नमस्कार, मी विशाल विमल. आजचा विषय आहे हरीभाऊ बागडे, गुरुत्वाकर्षणाचा शोध आणि आयझॅक न्यूटन. हरीभाऊ बागडे हे महाराष्ट्रातील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. आमदार होते ते, मंत्री देखील होते. महाराष्ट्र विधानसभेचे त्यांनी अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे आणि सध्या ते राजस्थानचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. नुकताच जयपूर या ठिकाणी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचा प्रादेशिक केंद्राचा दीक्षांत समारंभ झाला. म्हणजे विश्व महाविद्यालयीन विद्यापीठीय शिक्षण घेऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना पदवीदान समारंभ जो होतो, त्या समारंभामध्ये हरीभाऊ बागडे बोलत होते आणि या विद्यार्थ्यांना दिशाभूल करणारी चुकीची अशास्त्रीय माहिती हरीभाऊ बागडे यांनी दिलेली आहे. आणि इतक्या अत्यंत अधिकार पदावरती असणाऱ्या व्यक्तीनं अशी ढळढळीत आणि खोटी माहिती देणं हे खरं तर घटनात्मक दृष्ट्या आक्षेपार्ह गोष्ट आहे. मुद्दा असा होता की ते त्या ठिकाणी काय बोलले, तर हरीभाऊ बागडे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आयझॅक न्यूटन यांनी 1687 साली जो गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, त्याच्या अगोदर कित्येक वर्ष वेदांमध्ये गुरुत्वाकर्षणासंबंधी लिहिलेलं आहे. पण असं आहे का? तर अजिबात नाही. म्हणजे असं जर असतं तर याच्याबद्दल दुःख नाही, परंतु वेदामध्ये अशी कोणतीही गोष्ट नमूद केलेली नाही. आणि जर वेदामध्ये अशी गोष्ट नमूद केलेली असती तर जे धर्मशास्त्रांचे अभ्यासक आहेत त्यांनी नक्कीच ही गोष्ट सांगितली असती. हरीभाऊ बागडे हे धर्मशास्त्राचे अभ्यासक आहेत का? तर अजिबात नाही. धार्मिक अजेंडा असणाऱ्या भाजपचे जे कार्यकर्ते असले तरी ते धर्म अभ्यासक नक्कीच नाहीयेत. आणि त्यामुळं हरीभाऊ बागडे यांनी केलेले विधान हे आक्षेपार्ह आहे. खऱ्या अर्थानं आयझॅक न्यूटन यांच्या गुरुत्वाकर्षणाच्या शोधामुळं अनेक शोधांना गती मिळाली आणि हे एकूणच जग प्रगतीपथावरती नेण्यासाठी, हे जग सुखमय करण्यासाठी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा महत्वाचा मानला गेला. आयझॅक न्यूटन यांचा हा जो शोध आहे तो 5 जुलै 1687 साली पुस्तक स्वरूपाने समोर आला. परंतु तो समोर येत असताना देखील अनेक आव्हानं, अनेक अडचणींना आयझॅक न्यूटन यांना सामोरं जावं लागलं.